कुसुमताई नायकवडी यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करते. आजच्या शिक्षण परिषदेसाठी उपस्थित व्यासपीठावरील कोडक सर, आमचे ST. Patil sir, दुसरे पाटील सर आणि निरीक्षक यादव सर आणि त्याचबरोबर वाळवा प्राथमिक 1 नंबर आणि त्याचबरोबर वाळवा जिल्हा परिषद सव्वाशे मळा आणि उपस्थित या केंद्रातील सर्व विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, बंधू भगिनी. खरं तर आजचा दिवस हा आपल्या सर्वांसाठी मी तर असं म्हणेन खूप मोठ्या स्वरूपात बदलाला सामोरं जाण्यासाठी आपण इथं उपस्थित आहोत. कारण असं म्हणतात पहा, नाही ज्ञानेन सदृश्य पवित्र मिह विद्यते. विद्येसारखी, ज्ञानासारखी दुसरी कोणतीही गोष्ट पवित्र नाही आणि ह्या पवित्र ज्ञानदानाच्या कार्यामध्ये वाहून घेणारे आपण सर्व शिक्षक, शिक्षिका आणि त्यांचीही शिक्षण परिषद. आणि असं आहे की आज शिक्षण परिषदेचे जे विषय आहेत आजच्या, ते फार करंट किंवा जे काही सद्य परिस्थिती जी आहे त्याच्यावरती बोललेले सन्माननीय ऑनलाईन मार्गदर्शन जे झालं माननीय तृप्ती धोडमिसे मॅडम, त्याचबरोबर प्राथमिकचे शिक्षणाधिकारी गायकवाड साहेब, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राजा दयानिधी ह्यांचं ज्या वेळेला आपण ऐकलं तेव्हा आपल्याला असं जाणवलं की आजचे जे शिक्षण परिषदेचे विषय आहेत त्याचबरोबर सद्य परिस्थितीमध्ये भारत आणि महाराष्ट्र यांच्यामध्ये स्त्रियांच्या सुरक्षिततेबाबत असेल, विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेबाबत असेल, जे जे म्हणून करंट इश्यू आहेत त्याच्यावरती चर्चा करणं हे क्रमप्राप्त ठरतं. खरं तर आजचे जे विषय आहेत त्याच्यामध्ये ऑनलाईन मार्गदर्शन झाल्यानंतर माझ्या गावचा धडा व चला सावली पेरूया यावरती संदेश सरांनी सांगितलं आणि त्याबद्दल आपण गेले बरेच दिवस विद्यार्थ्यांना सांगतोयच की बिया पेरूया, सावली पेरूया, वृक्षारोपण करूया. बी रुजत असताना नेमकं कशा पद्धतीनं मूळ तयार होतं, खोड तयार होतं आणि भविष्यामध्ये वृक्ष जे आहेत ते आपल्याला सावली देतील किंवा पर्यावरणाचा समतोल राहील. आणि खरं तर जिथं दुष्काळी पट्टा आहे, जिथं पाणी कमी आहे, अशा ठिकाणी सयाजी शिंदे सरांचं काम जे आहे ते अतिशय उत्कृष्ट आहे. त्याचबरोबर राजा दयानिधींनी जे सांगितलं ते शिक्षण विभागाला संपूर्ण केंद्रातून आता सूचना आहेत की प्रत्येक मुलगी बेटी बचाव आणि बेटी पढाओ, तर बेटी बचावसाठी.